मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे माता भगिनींप्रती कृतज्ञता. योजनेअंतर्गत 1 कोटी 3 लाख लाडक्या बहिणींना ओवाळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत बालेवाडी, पुणे येथे उपस्थित होतो. यावेळी राज्यभरातून आलेल्या आमच्या लाडक्या बहिणींना संबोधित केले. ज्या भूमीमध्ये स्वराज्याची संकल्पना आई जिजाऊंनी शिवरायांना दिली, ज्या भूमीमध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली, अशा समाजकारण परिवर्तनाची भूमी असलेल्या पुण्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची औपचारिक सुरुवात करताना अतिशय आनंद झाला. औपचारिक सुरुवात आज झाली असली तरी रक्षाबंधनाच्या आधीच महाराष्ट्रातील माझ्या 1 कोटी 3 लाख लाडक्या बहिणींना ओवाळणी म्हणून खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत. कारण आपले सरकार लेना बँक सरकार नसून देना बँक सरकार आहे. 31 जुलैपर्यंत आलेल्या फॉर्म्सचेच हे पैसे असून 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरणाऱ्या बहिणींच्या खात्यातही तब्बल 3 महिन्यांची रक्कम जमा होणार आहे. ही खटाखट योजना नसून फटाफट योजना आहे. आम्ही ही योजना आणली तेव्हा सावत्र भावांनी ठरवलं की बहिणींना ओवाळणी मिळूच द्यायची नाही. त्यासाठी ते आधी कोर्टात गेले. कोर्टाने फटकारल्यानंतर पुरुषांचे फोटो लावून फॉर्म भरले. फॉर्मसाठीचे पोर्टल बंद पडले पाहिजे म्हणून जंक डेटा टाकला. मात्र आमच्या बहिणींना पैसे देण्याचा निर्धार आम्ही पूर्ण केला. आम्ही आमच्या माता भगिनींच्या पाठीशी कायम उभे आहोत, हा शब्द या ठिकाणी दिला. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री अदिती तटकरे, मंत्री दिलीप वळसे पाटील, खासदार सुनील तटकरे, खासदार श्रीरंग बारणे, ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसळे, इतर मान्यवर बहिणी आणि आमच्या लाडक्या बहिणी उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.